बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या शाळेच्या इमारतीची पाहणी आज शरद पवार यांनी केली. डोर्लेवाडीतील शाळेची इमारत जीर्ण, येथील न्यू इंग्लिश स्कूल हायस्कूलची इमारत जीर्ण झाली आहे. या हायस्कूलला नवीन इमारत होणं गरजेचं होतं. झारगरवाडी डोर्लेवाडी गावातील नागरिकांनी ही इमारत बांधण्याची मागणी केली आहे. शरद पवार यांच्या आवाहनानंतर डोर्लेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेची नवीन शाळेच्या इमारतीसाठी स्थानिक नागरिकांकडून करोडो रुपयांचा निधी जमा करण्याची आणि शाळा इमारतीसाठी उद्याच्या भवितव्यासाठी काही निर्णय घेतले पाहिजेत यासाठी एकत्र आलोय असं त्यांनी म्हटलंय. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था कराड येथे पहिली शाळा काढली. रयत शिक्षण संस्थेचा मी देखील विद्यार्थी आहे. 40 वर्षात मला रयत शिक्षण संस्थेने अनेक पदावर काम करण्याची संधी मिळाली आहे असंही त्यावेळेस म्हणाले. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठातर्फे शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवार फेरीसाठी बॉलिवूड अभिनेता आमिर खान अकोल्यात आले होते. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे गेल्या 4 दिवसांपासून धनगर समाजाचे राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. एकाची प्रकृती खालावली आहे, मात्र हे आंदोलक आपल्या मागणीवर ठाम असून जीव गेला तरी चालेल मात्र मागे हटणार नाही अशी भूमिका घेत आहेत. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका रविवारीच घेण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. मुंबई विद्यापीठाने सिनेटच्या निवडणुका या पुढे ढकलल्या होत्या. विद्यापीठाच्या या निर्णयाविरोधात कोर्टात धाव घेतली होती आणि सिनेटच्या निवडणुकीच्या स्थगितीच्या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं होतं. अखेर यावर मुंबई हायकोर्टानं सिनेटच्या निवडणुका या रविवारीच घ्याव्या लागणार असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता रविवारी 22 सप्टेंबरलाच मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेत मुसळधार पाऊस झालाय. चिपळूण येथे होणाऱ्या जनसन्मान यात्रेची जाहीर सभा चालू होण्यापूर्वीच मुसळधार पाऊस झाला. पाऊस चालू झाल्यामुळे सभा सुरू होण्यास विलंब झाला. मुंबईच्या धारावीत तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. धारावीत सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलं. दरम्यान मशिदीचा अनधिकृत भाग आम्ही पाडू, पालिकेला विरोध करणारे मुसलमान नरमलेत.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोदसह शेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 4 सोयाबीन आणि तूर चोरीचे गुन्हे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने उघड केले आहेत. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मालवाहू गाडी तसंच 5 पैकी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. धुळे शहरालगत असलेल्या पारोळा चौफुली येथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने लहान मोठे अपघात होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून खड्डे बुजवण्यात आले होते, परंतु एकदा त्याच ठिकाणी खड्डे पडल्याने निकृष्ट दर्जाचं काम समोर येतंय. ठिकाणी महामार्ग प्राधिकरण विभागाचा भ्रष्ट कारभारही समोर येतोय. तात्काळ खड्डे बुजवावे अशी मागणी आता वाहनधारकांनी सुरू केली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील रुपूर शिवारामध्ये बिबट्या आढळून आलाय. रुपूर, धार, तांडा, माथा आदी गावांमध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वनविभाग बिबट्याचा शोध घेत आहे. विजेचा शॉक लागून 30 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना नालासोपारामध्ये घडली आहे. गणपती मंडप उतरवताना मुख्य विद्युत वाहिनीचा धक्का लागल्याने अशरफ खान नावाचा तरुण गंभीर जखमी झालाय. तरुणाला मुंबईच्या नायर रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने भूम शहरातून अर्धनग्न आणि बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे बांधव यावेळी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिव जिल्ह्याभरात बंद पाळण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, परंडा, धाराशिव, तुळजापूर, भूम, वाशी, कळंब आदी शहरं आज कडकडीत बंद होती. तर अनेक मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीकडे जाणार असल्याची माहिती मराठा बांधवांकडून देण्यात आली होती. धुळे जिल्हा रुग्णालयातील पोलीस चौकी अनेक वर्षांपासून बंद आहे. ही पोलीस चौकी सुरू करावी आणि कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी परिचारिका संघटना आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते आहे. जिल्हा रुग्णालयातील अपघात विभाग आणि इतर विभाग सुरू झाले आहेत, त्यामुळे पोलीस चौकी सुरू करावी अशी ही मागणी जोर धरतीये. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. संभाजीनगर अहमदनगर महामार्ग धनगर समाजाने अडवलाय. गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. दखल न घेतल्यानं समाज रस्त्यावर उतरलाय. शेळ्या मेंढ्यांसह महामार्ग अडवण्यात आलाय. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील ऐतिहासिक गरुड मंडपाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील सर्व उत्सवाचा साक्षीदार असलेल्या पुराणकालीन गरुड मंडपाच्या दुरुस्तीचं काम पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने हाती घेण्यात आलंय.
करमाळा तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. जवळपास एक तासापासून अधिक वेळ पावसाची जोरदार बॅटिंग सुरू होती. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने हजेरी लावली. पावसाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात सामाजिक वातावरण अशांत झालंय. श्रीरामपूर शहरात निघालेले मोर्चे प्रतिमोर्चे सामाजिक वातावरण बिघडवण्यास कारणीभूत ठरताना दिसत आहेत. सर्वधर्मीय धर्मगुरू आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरात सद्भावना रॅलीचं आयोजन केलं होतं. श्रीरामपूर येथील सामाजिक एकतेला तडा जाऊ नये, जातीय सलोखा आणि बंधुता अबाधित राहावी यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीत मोठ्या संख्येने श्रीरामपूर येथील नागरिक सहभागी झाले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असून जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. तरीही शासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी धाराशिव जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकाच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने 9 भरारी पथक स्थापन केलंय. तसेच 26 गुणनियंत्रण निरीक्षकांचा समावेश असून गुणनियंत्रण निरीक्षकांमार्फत कृषी केंद्राची अचानक तपासणी केली असता त्यात अनियमितता आढळल्याने 91 कृषी केंद्राचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत, तर 8 केंद्रांचेही परवाने रद्द करण्यात आले आहेत.